आता बातमी आहे मराठा आरक्षणाची. 24 डिसेंबरच्या डेडलाईन आधी आज सरकारचं शिष्टमंडळ आणि Jarange Patil यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. पण आजची चर्चा ही निष्फळ ठरलेली आहे. तब्बल 1.5 तास झालेल्या चर्चेनंतरही Jarange Patil 24 डिसेंबरच्या डेडलाईनवरती ठाम आहेत. तर यावेळेला सोयरे या शब्दावरून आरक्षणाचा पुन्हा घोडा अडलेला आहे. गेल्या वेळेला झालेल्या चर्चेत सोयऱ्यांना मराठा आरक्षण दिलं जाणार असा उल्लेख करण्यात आला होता. त्यानंतर आता Jarange यांनी सर्वांना आरक्षण देण्याची मागणी केली आहे. पण रक्ताच्या नात्यात सोयरे म्हणजे व्याही येत नाहीत, त्यामुळे पत्नी आणि पत्नीच्या माहेरकडच्यांना पतीच्या जात प्रमाणपत्रावरती कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही असं स्पष्टीकरण सरकारने दिलेलं आहे. पण या चर्चेनंतरही Jarange Patil आपल्या मागणीवरती ठाम आहेत आणि सरकारला आता 24 डिसेंबरपर्यंतचा वेळ आहे असा इशारा सुद्धा Jarange पाटलांनी यावेळेला दिला आहे. सोयऱ्या शब्दामुळे नेमकं कसं काय अडलेलं आहे आणि यावरती या चर्चेनंतर महाजनांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूया.
देशामध्येच असा नियम नाही की नवरा बायको असेल तर बायकोला त्यात गृहीत धरावं नवऱ्याच्या सर्टिफिकेटवर, किंवा तिच्या भावाला असेल, तिच्या भाच्यांना असेल, तिच्या आईवडिलांना ते सर्टिफिकेट द्यावं, असं कुठेही कायद्यामध्ये नाही आहे. हे सगळं मी सगळं कायद्याचं सगळं ते जे आहे लिखित तेच त्या ठिकाणी आणलेलं आहे. परंतु आमच्याकडून जे लिहून दिलं गेलेलं आहे त्यावेळेला सोयरे हा शब्द त्याच्यामध्ये आला आणि त्यामुळे सोयरे म्हणजे कोण, तर आपले व्याही, आणि या शब्दावर थोडी गाडी आमची अडलेली आहे. परंतु ते कायद्यात कुठे बसत नाही. ते लिहिलं गेलं असेल पण ते कायद्यामध्ये कुठे कदापि बसत नाही. मी ही भूमिका, आमची स्पष्ट भूमिका Jarange पाटलांनी सगळी सांगितलेली आहे. आरक्षण देताना म्हणजे आता आम्ही या नोंदी काढतो आहोत, पण या नोंदी काढत असताना ज्याचं नाव निघालं त्याचे रक्तमासातले नातेवाईक, रक्तमासातले म्हणजे आपल्याकडे हा नियमच आहे, हा कायदा आहे, हा देशभर आहे की मी आणि माझी पत्नी जर असेल तर पत्नी ही त्यात गृहीत धरली जाते. गृहीत धरली जाते म्हणजे तिच्या नावाने OBC certificate मिळत नाही. मी OBC असेल तर मग माझा मुलगा आहे, मुलगी आहे, भाऊ आहे, काका आहे, चुलते आहेत, म्हणजे त्यांना ते सर्टिफिकेट मिळू शकतं. पण माझी पत्नी आहे, पत्नीचे मुलं मुली, तिचा भाऊ, म्हणजे यांना ते सर्टिफिकेट लागू होत नाही, ते मिळत नाही. परंतु यात मागच्या वेळी जे एक बोलणं झालं Jarange Patil साहेबांबरोबर, तर त्यात असं लिहिलं की सोयरे संबंध, सगळे संबंध, सगळे सोयरे हा शब्द त्यात टाकला गेलेला आहे. Jarange Patil म्हणतात की सोयरे म्हणजे काय, सोयरे म्हणजे आपले व्याही हा शब्दशः अर्थ त्यांनी घेतलेला आहे, परंतु तो नियमामध्ये कुठे बसत.
चर्चा 24 डिसेंबरपर्यंत बंद होण्याचं कारणच नाही, कारण 24 डिसेंबरपर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही. 24 डिसेंबरपर्यंत त्यांना वेळ दिलाय, त्यांचे शब्द आहेत, त्यांनी ते मध्ये घ्यावेत, एवढीच मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे त्यांना, बाकी दुसरं काहीच नाही.
तर नेमके कोणते पुरावे लागतात ते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. वडील चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा आणि खापर पणजोबा, वडिलांचे चुलते, आत्या, आजोबांचे चुलते आणि आत्या, पणजोबांचे चुलते, आत्या, खापर पणजोबांचे चुलते आणि आत्या,